नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषदेमार्फत विविध योजनांची माहिती. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं डहाणू परलाईन हॉटेल येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. सदर पत्रकार परिषदेसाठी पालघरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी पत्रकारांना संबोधित केले. भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाला देशामध्ये आलेल्या यशाबद्दल सर्वप्रथम डॉक्टर हेमंत सवरा यांनी आपल्या भाषणामध्ये गौरवोद्गार काढले. यानंतर त्यांनी विविध योजनांची माहिती सांगितली. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म नोंदणी ऑनलाईन भरण्याचं काम चालू असल्याचं त्यांनी सांगितलं. याचा लाभ राज्यातील बहुतांश महिलांना होणार आहे आणि त्याला उत्कृष्ट आणि भरघोस असा प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना अंतर्गत 7.5 HP पर्यंतचे पंप असणाऱ्या शेतकऱ्यांची कृषी पंप वीज बिलं माफ करण्यात येणार आहेत. याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत राज्यातील तरुणांना कौशल्य आधारित शिक्षण घेऊन नोकरी आणि व्यवसायासाठी संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यासाठी विविध प्रशिक्षण वर्गांचं आयोजन केलं जाणार आहे आणि संबंधित युवकांना प्रशिक्षित केलं जाणार आहे याची माहिती दिली. मुख्यमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गृहिणींसाठी 5 पैकी 3 मोफत सिलेंडर दिले जाणार आहेत. उच्च शिक्षण घेऊ इच्छित असणाऱ्या मुलींच्या शिक्षणासाठी त्यांच्या शिक्षणाचा येणारा खर्च त्यापुढे राज्य शासन उचलणार आहे. विकासात्मक कामासाठी भारतीय जनता पक्ष सदैव प्रयत्नशील राहणार असून देशाच्या आणि राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी भरघोस प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि या पत्रकार परिषदेमध्ये तसंही संबोधित केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली आणि पत्रकार परिषदेची सांगता झाली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत, आमचे ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळ सर, प्रदेशाचे सचिव सुरेखाताई थेतले, संदीपजी पावडे, माजी आमदार अमितजी घोडा, हरिश्चंद्र भोये सर, पुंडलिकजी भानुशाली, अशोकजी वडे, प्रशांतजी संखे, जगदीशभाई, ज्योतिताई, मधुकरदादा कुताडे, अशोकजी वडे, नरेशजी आगरे आणि इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित आहेत. खरं तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल, ज्या पद्धतीने विरोधी पक्षाने खोटं बोल पण रेटून बोल ह्या पद्धतीने एक खोटं नरेटिव्ह पूर्ण देशामध्ये सेट करण्याचा प्रयत्न केला. खरं तर कोणतेही विकासात्मक मुद्दे त्यांच्याकडे नव्हते आणि जी कामं गेल्या 10 वर्षामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून झाली, युतीच्या सरकारमध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतरच्या आताच्या काळात महायुती सरकार आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने राज्य सरकारची विकासात्मक घोडदौड चालू झालेली आहे आणि त्यामुळे विकासाचे अनेक मुद्दे आणि त्याला विरोधात एक दोन प्रकारचे खोटे नरेटिव्ह असा सेट करण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून दुर्दैवाने झाला आणि पूर्ण देशाची परिस्थिती, लोकसभेची परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये बऱ्याच अंशी हे खोटं नरेटिव्ह चाललं आणि बऱ्याचशा जागांवर महायुतीला पराभव पत्करावा लागला. परंतु तरीसुद्धा जे विकासाचे मुद्दे घेऊन केंद्र सरकार आणि राज्य सरकार गेलं होतं त्याला कौल दिला गेला. पूर्ण देशातील जनतेने कौल दिला आणि परत एकदा तिसऱ्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले.